नमस्कार माझ्या भावांना, बहिणींना, सगळ्यांना, माझ्या इष्टा फॅमिली. तुम्ही म्हणता ना, काय आहे ताई, तुम्ही कधी पावा तेव्हा व्हिडिओ काढता, कधी काढतात तर कधी नाही काढत. तसं टाईम भेटेल ना तसं भावानं व्हिडिओ काढते. मला एक गोष्ट सांगावं वाटली म्हणून मी तुम्हाला एखादी गोष्ट शेअर करणार आहे. कारण काही माणसं कशी असतात, आपण तर सगळ्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजे. मैत्रीण नको, कोण मित्र नको, कोणीच नको. काय होतं, आपला स्वभाव आहे साधा सिंपल सरळ माणूस आहे आपण. पण काय काय करणार, ह्याचं घराणं त्याच्यापाशी, त्याचं घराणं त्याच्यापाशी. आणि मग आपण एखादा शब्द बोलून गेलो, आपण जातो सरळ बोलून. समोरचे काय, बाई तुमची शेजारीनं अशी म्हणत होती, बाया तुमची मैत्रीण तशी म्हणत होती, बाया ह्यो तसा म्हणत होता. आपण काय म्हणतो, जाते बाई कशाला तिला बोलायचं, बोलूच नका तुम्ही, तुम्ही सगळ्या विषय सोडून द्या, त्याला बी बोलू नका, शेजाऱ्याला बी बोलू नका, गपची बसा आपलं घरात. मग आपल्या कोण असं सगळं ऐकून घेणार आणि लगेच जाऊन मैत्रिणीपाशी सांग, हां ती तुझ्याबद्दल बाई ती तुझी स्वभाव म्हणत होती आणि तुझ्याबद्दल लईच वाईट बोलत होती, तुला लई शिव्या देत होती, तुला लईच काय बोलत होती. म्हणजे हाकना बोंब काही नसताना ते आपल्यात भांडणं लावून देतात, मैत्रिणीमध्ये बी आणि मित्रामध्ये बी आणि शेजारी पाजारी संघ बी. त्याच्यामुळं काय करायचं बहिणींनो, तुम्हाला बोलू वाटलं असं ना, कधीच शेजारणीपाशी किंवा कोणा मैत्रिणीपाशी मनातल्या गोष्ट शेअर करू नका. कसं असतंय, शंभरात एखादीच इमानदारी नसते आणि एखादाच इमानदार असतो. नाही तर कसं लोकांना नुसते काय करायचं पडलेलं असतं, काडी कशी वाढायची आणि थिलांगी कशी टाकून द्यायची एवढीच वाट बघणार. त्याच्यामुळं अशा लोकांना जास्त बोलायचं नाही हो. आता तशी मला लई परिस्थिती आली, तुम्हाला सांगते बहिणींनो, भांडणं लावून देण्याची, भांडणं लावून द्यायची, तमाशा बघायचा, परत आपण कसं बोलतो कसं नाही, मग त्याच्यात आपण आपलं काहीतरी तिच्याविषयी वाईट बोलणार, ते आपल्याविषयी वाईट बोलणार. म्हणजे आपल्या हाकना बोंब दुसरे गल्लीमधलीच लोकं आपली मजा पाहणार आणि आपल्या मैत्रिणीमध्ये बी वाईटपणा येतो. काय म्हणायचे. त्याच्यामुळं ना तुम्हाला तर एखादी तुमची मैत्रीण म्हणली किंवा एखादी बाई म्हणली तुम्हाला, तुमची दुसरी कोण म्हणली की बाई फलाने तुला शिव्या देत होती, ती तुझ्याबद्दल वाईट बोलत होती, तर मला एवढं तुम्हाला सांगायचं बहिणींनो, कधी दुसऱ्याचं ऐकायचं नाही. तुमची मैत्रीण आहे ना ती बऱ्याच दिवसापासून तुमचा मैत्रीपणा ना, तुम्ही सरळ जायचं तिच्यापाशी, का तू अशी अशी म्हणली का, तिच्यापासून तोंडातून तिच्या ऐकायचं. कारण ना ती खरं आपली मैत्रीण असली ना तर ती खरंच आपल्याविषयी वाईट बोलू शकत नाही, कधीच वाईट बोलू शकत नाही. त्याच्यामुळं ना तुम्ही काय करायचं बहिणींनो, कधीच कुणाचं ऐकायचं नाही. नुसते ना लोकं भांडणं लावून देणारे ते असते तर, आणि काही बायाला नुसती सवच असते, हिचं घराणं तिच्यापाशी, तिचं घराणं हिच्यापाशी, हिचे कसे भांडणं होते आणि तिचे कसे भांडणं होते, म्हणजे ती मजा बघायला असते. पण त्या बाईला हे कळत नाही की हे थोड्या दिवस असते. आपण हिच्याबद्दल काडी टाकून देतो, तिच्याबद्दल काडी टाकून देतो, हिचे भांडणं लावतो, तिचे भांडणं लावतो आणि आपण त्याच्यात मजा बघतो. पण हे किती थोडे दिवस असतं. पण एक दिवस असा दिवस येतो की बहिणींनो, ती चाड्या करते का त्या बाईचा एक दिवस असा दिवस येतो की आपण काय म्हणतो, ती आता बऱ्याच जणांच्या चाड्या केलेल्या असत्या. मग एखादा दिवस असं होतं की ती सगळ्याजणी मिळून हिची चांगली चंपी करायला जातात, हिच्या संगत चांगलं, हिचं चांगलं पीठ निघतं. मग त्या टायमाला ही का म्हणते, भाई मी अशी म्हणले नव्हते, बाई मी तशी म्हणले नव्हते. मग खऱ्या खोट्या पाळी आली ना, त्या टायमाला खाली तोंड करून बसणारे असतात काही काही बाया. त्याच्यामुळे ना ह्या अशा बायापासून बाजूलाच बसलेलं चांगलं. आणि एक तर मुद्दा तुम्हाला मी खरं सांगते बहिणींनो, एक तर मुद्दा ना कुणाचं ऐकायचं नाही. मुद्दा कुठे, कुणाचं ऐकायचं नाही. आपल्याला काही कुणाचे मित्र असते, एखाद्याचा जास्त भावपणा असला, एखाद्या जरा संघ जास्त हिंडत असले, तर लगेच त्याच्या मित्राला सांगणार, अरे तू रोजचं त्याच्या संग हिंडतोय, पण ते तुझ्याबद्दल वाईट बोलत होता, ते तुझ्याबद्दल वाईट सांगत होता, ते तुला शिव्या देत होता, ते तुला वाईट बोलत होता. पण हे गैरसमज आहे. तुमचा तर खरं मित्र असला तर ते तुमची कधीच चर्चा करू शकत नाही, कधीच ते दोन माणसामध्ये तुमची इज्जत घालू शकत नाही. कारण आपण संगमंग राहिलेलो असतो. आज आपण त्याची इज्जत घातली तर उद्या हेच लोक आपली पण इज्जत घालणार, म्हणजे आपली पण चर्चा करणार. त्याच्यामुळं तुम्ही पण भावांनो काय करायचं, तुमचा कोण मित्र असेल ना, तर कसं असतं, मित्रपणा म्हणजे लय घट्ट असतो. असं काही नसतं रक्ताचंच नातं असं म्हणून किंवा आपला जवळचाच माणूस असा म्हणून, असं काही नसतं. मित्र तर मित्र असतो. तशी मित्रापेक्षा आणि माणसापेक्षा बायाची जात लय चाटी आहे. बाईला कसं भडकून देता येईल कुणाबद्दल, कसं कुणाबद्दल वाईट बोलता येईल, एवढीच बायाची जात बघणार आणि त्यांच्यात काडी टाकून मोकळे होणार आणि मज्जा बघायला उभा राहणार. पण तिला असं एक दिवस असं करायचं, एखादी तर चाड्या करीत असली बायाने तर आपले सारखे सारखे भांडणं पेटून देत असली तर एक दिवस असं करायचं की सगळ्यांनी मिळून समोर घ्यायचं आणि तिला विचारायचं. त्या टायमाला बघा ती उत्तर काय देते, मी काहीच म्हणलं नाही, मी काहीच बोलले नाही आणि तुम्हीच काय माझ्या आदूळ घेता, तुम्हीच माझ्या संग भांडणं करता. त्या टायमाला अशी चापटायची ना की नुसती तिच्या दुसरं कुठं हाणायचं नाही, नुसते तिचे ना थोबाड रंगवायचं. काय बरं, मुद्दा तर इथपर्यंत येऊन द्यायचा नाही, आपण कोणाचं ऐकायचं नाही. तर माझं कसं आहे तुम्हाला सांगते, मला पण कोणी कोणी ना खूप वाईट सांगणार आहेत, तुझ्याबद्दल ही बाई अशी म्हणत होती, तुझ्याबद्दल हे माणूस तसा म्हणत होता, तुझ्याबद्दल शेजारी असे म्हणत होते, तुझ्याबद्दल मैत्रीण तसे म्हणत होते. पण माझं कसं आहे, एक तर मला विचार करूनच समोरचे सांगणार, कारण त्यामध्ये ही गरम डोक्याची, ही काय शांत बसणार नाही. माझं कसं आहे, मी एक तर कुणाचं ऐकत नाही, आधी कानाने ऐकते, डोळ्याने पाहते. माझा स्वभाव आहे तांबेस. मी एखादी तर माझी चाडी केली तर मग तिथं कुणी असो, मला कुणाचं घेणं नसतं. मी डायरेक्ट जाऊन विचारणार, तू का अशी म्हणली? कारण माझा स्वभाव असा आहे, मला राग आला तर मी दोन गोष्ट तोंडावर शिव्या देऊ शकते, तोंडावर वाईट बोलू शकते, तोंडावर मी काय म्हणेन ते बोलू शकते, पण मी मागं कुणाचीच चर्चा आणि कुणाची निंदा करू शकत नाही.
आपला स्वभाव आणि आपल्या आईबापाची संस्कृती आपल्याला तशी आहे. कारण कोणाची चर्चा करायची नाही, कोणाची चाडी करायची नाही, कोणाची चुगली करायची नाही. आणि आपल्याला ही जमत पण नाही. मी काय म्हणते, तुम्ही माणसाच्या लावालाव्या करण्यापेक्षा अरे तुम्ही काहीतरी ना झाडाचे दोन झाडाचे तुम्ही दोन झाडं लावा, ते तरी कमीत कमी झाड तर चांगलं झालं आणि त्यांनी तर सावली दिली आणि त्याच्याखाली तर दोन माणसं बसले तर माणूस काय म्हणतो, बा काय झाड चांगलं आहे, काय सावली चांगली. अरे तुम्ही झाडाच्या लावालाव्या करण्यापेक्षा तुम्ही माणसाच्या लावालाव्या करून तुम्हाला काय परवडते? आणि तुम्ही दुसऱ्याचे भांडणं लावून कोणाचे संसार बदबाद करणं तुम्हाला काय काय ह्याच्यात मिळत आहे? ह्याच्या दोन शिव्या, त्याच्या दोन शिव्या, हे सोडून तुम्हाला काही मिळत नाही. आणि काही बायामध्ये असं असतं, त्यांची थोबडा तोंडा बोलाय त्यांची लायकीसुद्धा नसते. ह्या बायांना महागच चर्चा करतात आणि ह्या महागच कुत्र्यासारख्या भुकत राहतात. तर अशा माणसाची जास्त चर्चा करायची नाही. आणि मला एकच सांगायचं बहिणींनो, हे म्हणजे तुम्हाला वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाही, पण अशा तुमच्या जवळच्या पण कुणीतरी असत्या चाटग्या चाटग्या बाई असतात काही काही, ह्यांचा विचार जास्त करायचा नाही. आणि मित्रांनो, मला एक तुम्हाला सांगणं आहे, तुम्ही सगळ्या गोष्टी ऐकू शकता, बोलू शकता, पण एक गोष्ट, बाईची गोष्ट कधीच ऐकायची नाही. बाई कधी बी ईदभर असलं ती नक्कीच हातभर करणार, ती वाढून त्याला तेल मीठ लावून वाढून सांगणार आणि भांडणं लावून देणार. पण ह्या बाईला असं कळत नाही की आपण भांडणं लावून दिल्याच्या नंतर तर ह्यो वाद तर जास्त झाला, ह्याचा परिणाम किती भोगावा लागेल. एखाद्या वेळेस भांडणं लागता लागता काय असे लागत नाहीत की बुवा नुसते काही बोलून काही लेट आपला भांडणं जातात. तर मला एकच तुम्हाला सांगायचं आहे बहिणींनो की चाटग्या बाईपाशी तर कधीच बसायचं नाही, आपल्याला त्यांचं घेणं नाही देणं नाही. आणि एक मुद्दा, कुणाला काही असो कुणाचं काय असो, या डोळ्याने बघायचं आणि खाली बघून चालायचं, पण कधीही कोणाची चर्चा करायची नाही. ते पण महिलाच आहे ना, आपण पण महिलाच आहे. आपली चर्चा केल्या आपल्याला राग येतो का नाही, तशी ती पण कोणाची तरी आई बहीण असन, ती पण कोणाची तरी लेक असन. बाईची कधीच, कोण्याच बाईची कधीच दुश्मनी नसली तरी कधीच कोणाची चर्चा करायची नाही, कधीच कोणाला नाव ठेवायचं नाही. कारण ना नाव ठेवणं एवढं चांगलं नाही. मला एवढंच बोलायचं तुम्हाला. माझं कसं आहे, माझ्या आयुष्यात खूप संकट आले, खूप गेले, पण मी आजपर्यंत कुणाची चर्चा, कुणाची निंदा, कुणाला नाव ठेवणं, कुणाला वाईट बोलणं हे आपल्या तोंडातून आलं नाही. मला काय बोलायचं ते मी समोरच बोलणार, मी तिथं कुणाला भेट नाही. मग आपलं काय होईल नाही त्याचं काय होईल. माझं कसं आहे, आपल्या अंगी नाही बटा आणि जीव करी लटलटा, काय संबंध आहे लटलट करायचं. पण काही चाटग्या बायाचं कसं असतंय, बाहेर भांडणं करणार, घरात जाऊन नवऱ्याला सांगणार ती अशी म्हणली, ती तशी म्हणली, तिने मग असं केलं. मग काही काही माणसं काय करतात, चाललेत बैल बायकाचं ऐकून दुसऱ्याला वाईट बोलायला, दुसऱ्या संग भांडणं करायला. अरे तुम्ही आधी विचार करा, आपल्या बाईचं थोबाड काय आहे? आपली बाई ही गोष्टी वाढून सांगते का? आपली बाई ही भांडणं लावून देते का? तुम्ही बायकाचं ऐका ना, 100% ऐका त्या तुमच्या बायकात, पण तेवढं पटन, तेवढं खरं असन तेवढंच ऐका. कारण वाद होण्यासारखं आणि भांडणं करण्यासारखं ऐकू नका. तुम्ही एक दिवस भांडणं करून जाता, पण हे तुम्हाला आयुष्यभर भोगावं लागतंय. त्याच्यामुळं ना बहिणीनं तुम्हाला कळकळ विनंती, माझी कळकळीची विनंती की कधी काय झालं तर आपल्या मैत्रिणीचं म्हणा किंवा आपले कोणासंग भांडणं झाले म्हणा, हे कधीच आपल्या नवऱ्यापाशी शेअर करू नका. हा, तुमच्यावर तर बिगर काही नसताना तरी तुमच्यावर अन्याय होत असला, तुमच्यावर काही नसताना तरी घर बसले आदूळ येत असले, तुम्हाला कोणीतरी मुद्दाम भांडत असलं, तर तिथे तुम्ही नक्कीच 100% सांगा आणि तिथं नक्कीच तुम्ही 100% वादाला उभा राहा. मला एवढंच म्हणायचं आहे की कसं असतं, आपण जातो बोलून, आपण जातो भांडण लावून, पण ह्याचे परिणाम लय वाईट असतात भावांनो बहिणींनो, खरंच प्लीज. त्याच्यामुळं ऐकू नका. स्वतःचे संसार स्वतः चांगले बनवा. आणि जळणारे माणसं कधी पण चांगले असतात, त्याच्याशिवाय आपली प्रगती होत नाही. जळणारेच पाहिजे, आपल्या नावं ठेवणारेच पाहिजे. हा, ह्यांच्या जिद्दीवर की आपण आज 2 रुपये कसे कमवू, आपण हे 2 रुपये कुठून कमवायचे, आपण काय केलं पाहिजे, आपण किती कष्ट केलं पाहिजे, हे फक्त बघायचं, हे मनात इच्छा ठेवायची. लोकांसंग बोलण्यात, वाद घालण्यात येळ घालायची नाही. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून आपला व्हिडिओ काढा बसल्या बसल्या. तर भावांनो बहिणींनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपल्याला व्हिडिओ कॉमेडी पण काढायचे, पण थोडा टाईम आहे.